Sir कशा कशामुळे गाडी अडवली सर? सर गाडी कशामुळे अडवली सांगा ना सर. सो- सोडली म्हणजे अडवली कशामुळं? पार्किंग दिले सर आम्हाला, शिवडीला पार्किंग दिलेली आहे.
काही पार्किंग वगैरे कुठे नाही.
कुठं शिवडीला? तुम्ही ऐका, बसण्याचा विषय नाही सर. तुम्ही गाड्या कशामुळे अडवा लागलात, कशामुळे त्रास द्यायला लागलात तुम्ही आंदोलकाला? आ? तुम्ही गाड्या थांबव, अय, थांबा थांबा थांबा. तुम्ही ऐका, बसण्याचा विषय नाही सर. तुम्ही गाड्या कशामुळे अडवा?
मित्रांनो, हा व्हिडिओ सगळ्यात जास्त लोकांना शेअर करा. आपल्या मराठा समाजाच्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण बाकीचे न्यूज चॅनलवाले असे व्हिडिओ दाखवत नाही आणि आपल्या मराठा समाजाची बदनामी करत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यात जास्त लाईक करा आणि याला कमेंट करा. तुमचे मत कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ सगळ्यात जास्त शेअर करा आणि पुढे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण हा व्हिडिओ तुम्ही ना जर संपूर्ण बघितला त्यावेळेस व्हायरल होईल, नाही तर व्हायरल होणार नाही. धन्यवाद.
तिकडे भरपूर लोकांना काम धंदेवाले लोक आहेत तिकडे.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. ह्या बाय धान्याच्या मालाच्या गाड्या या ठिकाणी येत आहेत आणि ह्या मालाच्या गाड्या या ठिकाणी अडविल्या जात आहेत. हे सर आहे तिथं. सर, कशामुळे गाडी अडवली होती तुम्ही?
अरे, मालाची धान्याची गाडी अडवली.
सर, मालाची गाडी या ठिकाणी अहो अडविल्या का नाही हो? अडविल्या का नाही? हा? सर, कशा कशामुळे गाडी अडवली सर? सर गाडी कशामुळे अडवली सांगा ना सर. सो- सोडली म्हणजे अडवली कशामुळं? आ? तुम्ही गाड्या थांबव, अय, थांबा थांबा थांबा. तुम्ही ऐका, बसण्याचा विषय नाही सर. तुम्ही गाड्या कशामुळे अडवा लागलात, कशामुळे त्रास द्यायला लागलात तुम्ही आंदोलकाला? आंदोलक अय, अहो, थांबा, इंचभर सुद्धा गाडी हलू नका. तु- तुम्ही गाडीत कस काय बसले सर? गाडीत कस काय बसले तुम्ही? गाडीत कस काय बसले तुम्ही? कोणी सांगितलंय? काय तुमचा परिचय द्या. तुम्ही गाडीत कस काय बसलात?
परिचय काय, पोलीस हवालदारचे.
गाडीत गाडीत कस काय बसलात ते सांगा तुम्ही.
सांगितलेलं वरिष्ठांनी.
कोणी कोणी सांगा वरिष्ठांचं नाव, सांगा वरिष्ठांचं नाव सांगा ना. कोणते साहेब आहेत सर? तुम्ही नाईक साहेब, तुम्ही सांगितलं गाडीत बसून.
काय वाद कशाला घालता तुम्ही?
गाडीत का बसवलाय?
वाद कशाला घालताय?
गाडी अडवली का? गाडी अडवली का हा पहिला प्रश्न.
काय तरी गाडीमध्ये काय गाडी
हा बघा ना तुम्ही समोर आहे तुमच्या, या या समोर या ना.
काय काय तुम्ही जेवणाची गाडी सोडणार आहे, बाकी तुम्ही जावा ट्रेननी.
काय?
एवढा साधा सरळ प्रश्न आहे.
ट्रेनने जा म्हणजे गाडीने आलेले माणसं गाडीने जाणार ना.
बाकीचा आगाऊ बोलू नका.
काय वा बोल नका.
सांगतो, तिकडे पुढे लावायला जागा नाहीये.
कुठे?
तुम्ही ट्रेननी जावं.
पार्किंग दिले सर आम्हाला, शिवडीला पार्किंग दिलेली आहे.
काही पार्किंग वगैरे कुठे नाही.
कुठे शिवडीला पार्किंग नाही?
कुठे पार्किंग नाही.
शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही.
पुढे सोडायचे नाहीये. मला माहिती नाही आहे की नाही ते.
हा, मग कसं बोलताय तुम्ही?
सोडायचे नाही.
कस काय म्हणता तुम्ही पार्किंग नाही? अथॉरिटी दाखवू का तुम्हाला?
काय?
शिवडीला पार्किंग आहे सर.
कसली कसली नाही तिकडे कोणती पार्किंग नाही.
वाहनाची पार्किंग अथॉरिटी मध्ये शिवडीला आहे. कोण म्हणताय नाही?
कोण म्हणलं आहे?
हा,
कोण म्हणलं आहे?
देतो तुम्हाला फोन लावून.
फोन लावा तुम्ही कोणालाही. आलं का लक्षात? बसा, गाडीत बसा.
हो, थांबा.
बसा. तुम्हाला जायला कोण अडवतंय? जायला सांगितलं.
हा, तुम्हाला जायला सांगितलेलं आहे. गाड्या आतमध्ये लावायला जागा नाही, एवढं चालू विषय फक्त.
योगेश.
लावायला गाड्या तुम्हाला लोकांना जायला सांगितलं नाही का? जाऊ नको सांगितलं का तुम्हाला?
गाड्या कशा, गाड्या अडू नका तुम्ही, उगाच उगाच अडू नको करू नका गाड्यांची.
तुम्ही पुढे जाऊन लोकांना अडवू नका, त्रास देऊ नका लोकांना तुम्ही.
अजिबात त्रास नाही सर, इंच इंचभर सुद्धा त्रास नाही.
तिकडे स्थानिक लोकांना त्रास आहे.
अजिबात कुठं कोणाला त्रास दिलाय?
तिकडे अजिबात तिकडे भरपूर लोकांना त्रास, काम धंदेवाले लोक आहेत तिकडे.
कोणाला त्रास दिलाय? आम्ही का बिना कामाचे आहेत का काय? आम्ही कामधंदे सोडूनच आलोत ना.
नाही ते.
हॅलो सर, ऐका ना सर, आपल्या ज्या पार्किंग दिल्या चार पार्किंग.
सांगणे आणि काय आम्हाला पण समजलं.
अहो थांबा, अहो थांबा, हो तुम्ही थांबा. हा सर, आपल्या ज्या चार पार्किंग दिल्या ना, शिवडीला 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 पार्किंग आहे ना आपली. A zone, B zone, A zone, C zone आपल्या पार्किंग दिली शिवडीला एक, भाऊच्या धक्क्याला एक दिलेली आहे. आणि हा इथले एक नाईक सर आहेत, सहाय्यक पोलीस अधीक्षक
माझं नको, बाकी पण भरपूर लोक आहेत तिकडे.
नाईक सर आहेत, नाईक बघा ना तुम्ही समोर आहे तुमच्या, या.
आज मराठा आंदोलक आणि पोलीस यांच्यात वादाची परिस्थिती निर्माण झाली आहे.
ट्रेनने जाणार गाडीने आलेले माणसं गाडीने जाणार ना.
आंदोलकांसाठी जेवण घेऊन जाणाऱ्या गाड्यांना पोलिसांनी थांबवल्यामुळे हा वाद उद्भवला आहे.
बोल नका. पार्किंग दिले सर, आम्हाला शिवडीला पार्किंग दिलेली आहे. कुठं शिवडीला पार्किंग नाही?
आंदोलकांनी थेट पोलिसांना विचारणा केली, जेवणा जेवणाने भरलेली गाडी तुम्ही का थांबवली?
शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही, शिवडीला पार्किंग नाही.
या दरम्यान एक व्यक्तीने पोलिसांना सांगितले की शिवडी येथे वाहनांसाठी योग्य पार्किंग सोय उपलब्ध केली आहे.
हा, मग कसं बोलताय तुम्ही? कसं काय म्हणता तुम्ही पार्किंग नाही? अथॉरिटी दाखवू का तुम्हाला? शिवडीला पार्किंग आहे सर, वाहनाची पार्किंग अथॉरिटी मध्ये शिवडीला आहे. कोण म्हणताय नाही?
आंदोलकांनी आपली भूमिका स्पष्ट करत सांगितले की ते शांततेपूर्ण मार्गाने आंदोलन करत आहे, कोणालाही त्रास देण्याचा त्यांचा उद्देश नाही.
देतो तुम्हाला फोन लावून. हो थांबा.
ते पुढे म्हणाले, आम्ही कायद्याचे पालन करत आहोत, आमचा उद्देश फक्त आंदोलन करण्याचा आहे.